हा वनिता, ते वणकुंद्रेंचे रिपोर्ट पाठवले का?
हा सर. हो सर, चेस्टचे कॉम्प्युटराइज फोटोज पण पाठवलेत आणि झेरॉक्सचे रिपोर्ट पाठवलेत सर.
एक्सरे रिपोर्ट पाठवलेत का?
मी एक्सरॉसचे रिपोर्ट पाठवलेत sir.
X ray report, एक्सरॉस नाही.
Yes sir, X-ray report.
पुढच्या पेशंटला पाठवून द्या.
येस सर, पाठवते.
एक्सक्यूज मी, मी जरा आत येऊ?
या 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 या.
एक्सक्यूज मी,
हम्म.
हा म्हणजे रेडिओ मी दुरुस्त करायला आलोय तुमच्याकडे, प्लीज जरा Repair करून द्या ना.
तुम्हाला मी रेडिओ दुरुस्त करणार वाटतो.
असं काय करताय? मागं ते क्लिनिकवर आवरा मोठा बोर्ड लावलाय तुम्ही.
हे बघा mister,
Arun Kadam, comedy king, comedy star, थोर समाजसेवक, मेंढा फेम अरुण कदम.
हे बघा, तुम्ही जो कोणी फेम असाल मला काही घेणं देणं नाही आहे. मी रेडिओलॉजिस्ट आहे, रेडिओलॉजिस्ट.
अरे म्हणून तो बसेल तुझ्याकडे रेडिओ आणलाय ना. अरे असं काय करतोस तू? टीव्ही लॉजिस असता तर मी तुझ्याकडे टीव्ही आणला असता, तू कम्प्युटर लॉजिस असता तर मी तुझ्याकडे कम्प्युटर आणला असता, पण तू रेडिओलॉजिस्ट आहे म्हणून वसर तुझ्याकडे रेडिओ आणला ना. प्लीज जरा Repair करून दे ना बसर. ऍक्च्युली काय झालंय, बायको म्हणा बोलली बाजारात जाऊन ना पडवलची भाजी आणायची, आज आमच्याकडे पडवलची भाजी आहे बाबा, तर प्लीज जरा Repair कर.
बर बर.
हा Repair करा, मी येतो जरा.
हे हॅलो हॅलो, इकडे इकडे.
काय?
हे बघा, मी डॉक्टर आहे.
हा बाबा, तू रेडिओचा डॉक्टर आहेस वसाऱ्या. काय साला एक एक माणसाला खाज असते ना वाड्या, आपल्या नावापुढे डॉक्टर बोलायची. आता हा रेडिओ Repair करणारा वसाडा डॉक्टर बोलतो, मोठा शहाणा.
ए हॅलो, ए छोटे, इकडे इकडे इकडे. जास्त स्वगत बोलू नकोस, पुढचं विसरशील.
अरे
कळलं? कसं आहे, मी एक्सरे रिपोर्ट्स काढतो, हे ह्युमन बॉडीचे पार्ट्स आहेत ना, त्याचे कम्प्युटर इमेजेस काढतो, ते रिपोर्ट्स बनवतो. कळलं का तुला?
हा, आता म्हणजे रेडिओचा धंदा जास्त चालत नाही बोलल्यावर तू फोटोशूटचं दुकान टाकणार, मला माहिती आहे सर.
अरे यार,
पण तुम्ही लग्नाचं ते व्हिडिओचं तुम्ही घेता कॉन्ट्रॅक्ट. अरे जाम बोललं काय माझी तू.
अहो रेडिएशन, रेडिएशन कळतंय का तुम्हाला?
तेच बोलतोय वसाऱ्या, या रेडिओवर कुठलंच स्टेशन लागत नाही रा. प्लीज प्लीज Repair करणार. पण आज काय माहितीये, आज निल्मा कुलकर्णी माझं रेडिओवरनं नाव घेणार आहे रे वसाऱ्या.
कोण निलिमा कुलकर्णी?
निल्मा कुलकर्णी तुला माहित नाही वसाऱ्या?
नाही माहिती म्हणून विचारतोय.
निल्मा कुलकर्णी मुंबई ब वरची आपली आवड या कार्यक्रमाची सुचत्री संचलिका,
काय बोललात, नाव काय बोलला तुम्ही? काय सुचत्र, काय
सुचत्र संकलिका.
सूत्र संचालिका असं आहे ते.
हा ते वसाऱ्या करेक्ट तू बोल, पण माझ्या निल्मा कुलकर्णी तू ओळखत नाहीस
तुमची निलिमा कुलकर्णी?
अरे मग आपली आवड या कार्यक्रमात मी तिला पत्र पाठवतो आणि सांगतो, प्रिय निलमा, आपली आवड या तुमच्या कार्यक्रमामध्ये माझी आवड आहे की तुझी चिमणी उडाली भुर्र म्हणजे पोपट पिसाटला या गाण्याची जरा फरमाईश म्हणा ऐकवा.
अच्छा, हा हा हे काय बोलताय तुमचं तुम्हाला कळतंय का?
काय झालंय?
तुम्हाला वाक्य थोडं बोलता येत नाही, गाण्याची फरमाईश ऐकवताय तुम्ही. अहो तुम्ही हे गाणं प्रत्येक वेळेला फरमाईश म्हणून ऐकायला सांगता.
अरे हो ना, पण ती माझी फरमाईश लावतच नाही. माझं नाव घेत नाही, भलतंच गाणं कुठलं तरी लागते वसारे. पण मी काय बोलतो, प्लीज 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 ती माझं आज नाव घेणार आहे, प्लीज तुम्ही Repair करा ना वसारे.
नाही जमणार माझं, ऐका ना, नाही जमणार.
अरे नाही असं करा प्लीज, काहीतरी करा, म्हणजे तुम्हाला मी जास्त पैसे देतो पण Repair करा.
पण मला खरंच माझा विषयच नाही आहे.
असं नाही करा प्लीज, काहीतरी करा.
नाही जमणार सांगितलं ना. काय फालतूगिरी लावलंय तुम्ही? म्हणतो तो रेडिओ काय ऐकते रेडिओमध्ये? नाही ऐकला कार्यक्रम का म्हणणार तुम्ही?
मारणारच आहे वसाऱ्या, मारणारच आहे. अरे वसाऱ्या, माझ्या लहानपणापासून मी रेडिओ ऐकतो रे. सकाळी जायली रे जायली का संस्कृत बातम्या ऐकायचं माहितीये मी?
कुठल्या?
संस्कृत बातम्या,
संस्कृत असं म्हणतात त्याला.
हा तेच ते. यम आकाशवाणी संस्कृत वार्ता सुयत्ताम.
तुम्हाला संस्कृत येतं?
वसाऱ्या, चाळीस वर्षात या रेडिओ मुळे दोनच ओली माझ्या लक्षात राहिल्या,
क्या बात आहे. पण तुम्हाला संस्कृत कळतं?
नाही कळत. हा पण तुला सांगतो, एकदा संस्कृत बातम्या झाल्या रे झाल्या का कानात ऐकाना असा म्हणजे गोड गोड डमरू वाजल्यासारखं मना आवाज ऐकायला यायचं रे.
हा
तुला सांगतो, त्या टायमाला सगळी अख्ख्या भारतात लोक हे रेडिओ ऐकून आपल्या घड्याळाची वेल लावायची रे. तुला सांगतो, म्हणजे त्याच्यानंतर सुद्धा नरवणे यायच्या बातम्या द्यायला. नमस्कार आकाशवाणी पुणे, मी सुधा नरवणे तुम्हाला प्रादेशिक बातम्या देत आहे. आ सुधाताईंचा असा मधुर आवाज अजूनही माझ्या कानामध्ये आहे. मग सकाळी बरोबर आठ वाजता सुलूर केंद्रावरती सैगल साहेबांचं गाणं सुरू व्हायचं.
बाबुल मोरा नैहर छोटो ही जाय।
हा, करेक्ट करेक्ट करेक्ट.
वा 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 वा, सगळे अडकले ना तुम्ही वसर. त्या टायमाला मी पण अडकायचो. मग बहिणाबाईंचं गीत ऐकता ऐकता माझी आई आहे ना, म्हणजे चुलीवरती अशा भाकऱ्या थापायच्या आणि आम्हाला असं गरम गरम भाकऱ्या खायला द्यायच्या रे.
अच्छा,
माझा बाप तर तुला सांगतो, आपली आवड या कार्यक्रमामध्ये प्रल्हाद शिंदेच्या गाण्याची फरमाईश करायचा. बरोबर जर तू कधी प्रल्हाद शिंदेची गाणी ऐकलीस का?
अहो म्हणजे काय, प्रल्हाद शिंदेच्या प्रत्येक गाण्यावर प्रत्येक माणूस माना डोलावतो.
माणूस वसाऱ्या प्रल्हाद शिंदेच्या गाण्यावर देव सुद्धा मान डोलवतो.
वा वा वा.
खरंय खरंय.
डायरेक्ट देवाला हाक मारून जमिनीवर बोलवणारा आवाज आहे रे तो.
हो, खरंय खरंय, खरं बोललो.
वा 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 वा.
म्हणजे मग नंतर भुले बिसरे गीत, मग फौजी फौजू खिले रंगारंगी प्रोग्राम असायचा. आणि तुला सांगतो, बेला के फूल, नमस्कार, अगली पेशकश है झुमरू तलैया से चिंटू पिंटू मम्मा से.
हा
वसरे झुमरी तलैया नावाचं गाव आपल्या भारतात आहे हे आपल्याला रेडिओ मुळेच कळलं.
हो
त्याच्यानंतर बाबूजी आणि गदिमा यांनी गीत रामायण रेडिओसाठी तयार केलं होतं.
हा
तुला सयान आयामी माहिती आहे का?
अमीन सयानी म्हणायचंय का तुम्हाला?
हा तेच ते.
हा
अरे बाला, तो रेडिओचा बादशाह होता, बादशाह.
हो हो.
तो भाई और बहनों, अब देखते हैं अगले बारदान पे कौन सा गीत.
बारदान, बारदान नाही, पायदान, पायदान, पायतान नाही, पायदान.
हा तेच ते पायतान. अरे वासरे, तू अमीन सयानीच्या आता चुका काढू नकोस माझ्याकडनं.
कानफाड फोडीन. अमीन सयानीच्या तुमच्या चुका काढतोय मी.
मग गबस ना वासऱ्या. तुला माहित आहे का अमीन सयानी कवरा मोठा माणूस होता.
हो,
अरे अमिताभ बच्चनला त्यांनी सांगितलं होतं, हम्म, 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 बाला आपकी आवाज अभी रेडिओ पे नहीं चलेगी.
तो बाला बोलला अमिताभ बच्चनला.
हा. अच्छा, तो वसाऱ्या अमिताभ बच्चन आपलं तोंड लपून गप सिनेमामध्ये काम करावं लागलं.
अच्छा, म्हणजे अमिताभ बच्चनला तोंड लपवत सिनेमात काम करायला लागलं. काय बोलताय तुम्ही?
हो हो. त्याच्यानंतर मग किशोर कुमारची गाणी आम्ही ऐकायचो.
हा,
त्याच्यानंतर लता, आशा, सुमन कल्याणपूर, तलत महमूद. तुला मोहम्मद रफीची गाणी माहिती आहेत का रे वासऱ्या? कधी ऐकलीस आहेस तू?
प्रश्न नाही, कोणाला माहिती नाही, जगाला माहिती आहेत.
मग एखादं गाणं गाऊ शकतोस तू?
उगाच काय वाटेल ते काय बडबडताय?
अरे गाणं इकडं, अरे इकडं म्हणजे कुठं?
अरे इथे कुठे आहे?
ते काही कपड्यात का? इकडं नाही घालायचं, तिकडं घालायचं, तिकडं नाही घालायचं. अरे गाणं वसाऱ्या गा तू, कुठं पण गायचं ते.
इथे नाही खाऊ शकतो, काहीतरी काय तुम्ही बोलताय.
म्हणजे तुला येत नाही असं बोल ना वसाऱ्या.
एक मिनिट, मी गुणगुणू शकतो, कळलं तुम्हाला? आता तुम्ही म्हणताय म्हणून गातो, चॅलेंज देताय म्हणून
अरे गाणं गा भाला म्हणून ऐकायचं, गा तू.
प्रयत्न करतो मी.
हा
ये रेशमी जुल्फे, ये शरबती आंखें, इन्हें देख कर जी रहे हैं सभी, इन्हें देख कर जी रहे हैं सभी. ये रेशमी जुल्फे, ये शरबती आंखें, इन्हें देख कर जी रहे हैं सभी, इन्हें देख कर जी रहे हैं सभी. <laughs> असं
मला मला अरे मला काय, अरे जाम मस्त मस्त.
thank you.
अरे कवर छान गायलंस तू वसाऱ्या. मग तू रेडिओ Repair का नाही करत रे?
अत्यंत निरर्थक वाक्य आहे, मी याच्याकडे फक्त दुर्लक्ष करू शकतो.
वसाऱ्या दुर्लक्ष नको करू रे. ऐक ना रे, हा माझा रेडिओ Repair कर ना मला.
ऐका ना,
अरे मला गरज आहे रे, माझा जाम परा नाही रे, माझा जीव अडकला रे याच्यात. प्लीज Repair कर रे.
अहो शक्य नाही.
तो वसाडा टीव्ही मुलं या रेडिओचं मार्केट कमी झालं रे, पण आज पण मी रेडिओ ऐकतो वसाऱ्या. तुला सांगतो, तो टीव्ही त्याला पाहिजे ते चित्र आपल्याला दाखवतो रे, पण आपल्या या कानानं ऐकून आपल्याला पाहिजे ते चित्र आपल्या डोळ्यासमोर आणायची ताकद फक्त या रेडिओ मध्येच आहे वसाऱ्या.
हां, खरंय खरंय.
वसाऱ्या प्लीज प्लीज प्लीज, माझा जीव अडकलाय रे, माझा पराण ऐकलाय.
नाही
तुला पाहिजे तेवढे पैसे देतो, पण प्लीज रेडिओ Repair कर.
नाही नाही, पैशाचा प्रश्न नाही. नाही, ठीक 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 आहे. एक रेडिओलॉजिस्ट म्हणून मी प्रयत्न करतो हे Repair करण्याचा. फक्त संध्याकाळपर्यंत थांबायला लागेल प्लीज.
संध्याकाळी करा ना, मी बाजारात जाऊन येतो.
येस, हो, हां,
माझ्या बायकोने पडवलची भाजी सांगितली तुम्हाला बाजारातून काय नाही.
बरोबर. नको, काय नको, काय नको, काय नको.
मी येतो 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 मी.
या
Thank you.
गौऱ्या, अरे रेडिओ Repair करणार कोण आहे का रे? नाही नाही, मला रेडिओ Repair करायचा आहे. नाही बाबा, रेडिओ Repair झाला पाहिजे बाबा. जगातल्या अस्सल श्रोत्यांसाठी हा रेडिओ चालू राहिलाच पाहिजे.